नमस्कार मित्रांनो, जय MAHARASHTRA. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मी तुमच्या वाटेला गेलो नाही तर माझ्या वाटेला जाऊ नका, नाहीतर गेम होईन. मनोज जरांगे पाटील यांचा पंकजा मुंडे यांना सर्वात मोठा इशारा. मित्रांनो, सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आष्टी तालुक्यातील उंदरखेड येथे झालेल्या जाहीर सभेत पंकजा मुंडे यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात वक्तव्य केले होते. विधानसभेच्या निवडणुकीत आरक्षण मागा, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आरक्षणाचा शब्द दिलाय, आता बाता मारून आणि आमरण उपोषण करून आरक्षण मिळत नाही, अशा शब्दात पंकजा मुंडेंनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून संताप व्यक्त केला होता. यावरूनच आता मनोज जरांगे पाटील यांनी देखील प्रत्युत्तर दिलं आहे. मी तुमच्या वाटेला गेलो नाहीत, माझ्या वाटेला जाऊ नका, असा थेट इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना दिला आहे. बाता मारून आणि आमरण उपोषण करून आरक्षण मिळत नाही, असे विधान पंकजा मुंडे यांनी एका सभेत केले होते. त्यानंतर जरांगे यांनी बीडमध्ये पत्रकारांशी बोलताना यावर भाष्य केले आहेत. जरांगे पाटील म्हणाले की पंकजा मुंडे काय म्हणाले हे मी ऐकले नाहीत, मी त्यांना विरोधक मानले नाही आणि समाजालाही नाहीत. मी तुमच्या वाटेला गेलो नाहीत, माझ्या वाटेला जाऊ नका. उपोषण करूनच माझ्या समाजाला आरक्षण मिळाले, आता पुढे या उपोषणामुळेच उरलेले आरक्षण देखील मिळेल. मी पंकजा यांच्याबद्दल एकही शब्द बोललो नाहीत, माझ्या वाटेला गेल्यावर मी सोडत नाही, असे जरांगे पाटील यांना ठणकावून सांगितले. त्यामुळे जरांगे पाटील यांचे हे वक्तव्य चर्चेत आले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय MAHARASHTRA.